ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संभाजी आरमारच्या वतीने शिवछत्रपती रंगभवन उद्यान येथील शिवरायांच्या मूर्तीच्या साक्षीने संपन्न झाला. सप्तसमुद्र, 51 नद्यांचे जल, 16 फळांचा रस, पंचामृत आणि सुवर्ण नाण्यांनी छत्रपती शिवरायांच्या चांदीच्या मूर्तीस वेदमंत्रांच्या गजरात राज्याभिषेक विधी करण्यात आला. संभाजी आरमार महिला आघाडीच्या अध्यक्ष उमा रजपूत व क्रांतिकुमार रजपूत यांच्यासह 11 जोडप्यांच्या हस्ते राज्याभिषेक विधी करण्यात आला. अखिल हिंदू बहुभाषिक पुरोहित संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष पंडित वेणुगोपाल जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली पुरोहित चमूने या सोहळ्याचे पौरोहित्य केले. सरतेशेवटी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते नक्षत्र आरती करून या सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रदेश संघटक प्रकाश डांगे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, सरचिटणीस गजानन जमदाडे, जिल्हाप्रमुख आनंदराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे, जिल्हा संघटक अमित कदम, गुरुनाथ निंबाळे, उपशहर प्रमुख राज जगताप, उपजिल्हा प्रमुख सागर संगवे, राजू रच्चा, अर्जुन शिवसिंगवाले, रोहन तपासे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आहे. 6 जून 1674 या दिवशी किल्ले रायगड या स्वराज्याच्या राजधानीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा विधियुक्त पद्धतीनं राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला होता. शेकडो वर्षाच्या गुलामगिरीनंतर आणि अनेक वर्षांच्या संघर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं सार्वभौम सिंहासन रायगडावर अस्तित्वात आलं. ही खऱ्या अर्थानं भारतीय लोकशाहीची मुहूर्तमेढ होती. अनेक वर्ष गुलामगिरीमध्ये खितपत पडलेल्या भारतीय जनतेला तिथल्या भूमिपुत्रांचं राज्य निर्माण करून शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं. शिवाजी महाराज या देशातील पहिले लोकशाहीचे पुरस्कर्ते आहेत असं देखील म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःसोबत अष्टप्रधान मंडळाची देखील निर्मिती केली होती. आज लोकशाहीची जी आपण प्रत्यक्षामध्ये दिसत आहे त्याची मुहूर्तमेढ शिवरायांनी 350 वर्षापूर्वी रोवली होती. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर भारताला स्वातंत्र्याचा अर्थ समजला नसता. त्यामुळं प्रत्येक भारतीय जनतेनं मोठ्या अभिमानानं साजरा करावा असा आजचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांमुळं हिंदुस्थानाला स्वातंत्र्य मिळालं, भूमिपुत्रांना त्यांचं राज्य मिळालं, शेतकऱ्यांना हक्क मिळाला, माता भगिनींना संरक्षण मिळालं. त्यामुळं प्रत्येक माणसाची छत्रपती शिवाजी महाराजांप्रती कृतज्ञता असणं गरजेचं आहे. आणि संभाजी आरमार छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार श्वास म्हणून काम करणारी संघटना आहे. येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवरायांचं स्वराज्य सुराज्यामध्ये रूपांतरित करण्यासाठी आम्ही सगळेजण नेटानं काम करत राहू.
आज प्रत्येक मंदिरामध्ये जे दिवा प्रज्वलित होत आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे होत आहे. त्यांनी जे काही हिंदू साम्राज्याची निर्मिती केली, राज्याभिषेक करून घेऊन, त्यानिमित्त त्याच्या प्रतिकात्मक आज त्यांच्या चरणी कृतज्ञता अर्पण करण्याकरिता संभाजी आरमारच्या वतीने 7 प्रकारचे समुद्र, 51 प्रकारचे नद्यांचे पाणी, 7 गजलक्ष्मीच्या पायाखालची माती आणि 27 प्रकारच्या नक्षत्रांची आरती, 16 प्रकारच्या फळांचा रस, 7 प्रकारची जी काही पंच अमृत आहेत त्या 7 प्रकारचे अमृत सुगंधी द्रव्य जलाने 11 जोडप्यांच्या हस्ते, 11 सुवासिनींच्या हस्ते अभ्यंग होऊन, महाआरती होऊन महाराजांच्या चरणी आज शिवराज्याभिषेक पुनश्च करण्यात आलेला आहे. मी संभाजी आरमार यांना धन्यवाद देतो. त्यांनी आमच्याकडून हा पौरोहित्य कार्य करून येऊन महाराजांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल पुनश्च एकदा श्रीकांत बापू डांगे यांना धन्यवाद अर्पण करतो.
मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि.
वास्तवाय वास्तवाय रेश्माय पशुपते नमो उग्राय च भीमाय च ग्रेवदाय च तले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकालचूडामणे ॐ केशवाय स्वाहा.
गंधद्वारां दुरादशां निवृत्तां नमः. मंगलारा
ये भूतानां ये अन्ये पात्रे ये तीर्थानि प्रदरं मुद्रा व्यवस्थिरे सहस्रयोजन
यक्षाय पशुं बहुकीर्तिलाभ शिवाजी महाराज देवाचा भेदर गर्भ समवर्धताग्र्य विश्वाजातानि वरिधा
ॐ शञ्च मे मयच्च मे
विश्वञ्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोऽध्वागच्च मे दुर्गाञ्च मे अमित्रञ्च मे अवम्पतये नमः। श्रीकाविभ्यो सिंहासनाम्पतये नमो ईशमभ्यो धन्वाभ्यचो नमः तन्वाचनो आसिनेभ्यः शैनभ्यचनो नमः सप्तभ्यो राम मामुद्धर श्रीराम राम छत्रपती रघुवंशनाथं कारुण्यसायिने नमो वयं वै श्रवणाय श्रवणो ददाद्रसवाश्रिता देवासुन्दरा सर्वे गाः छत्रपती शिवाजी महाराज चंद्रमा गावः कामदुदा शङ्कोऽमृतं चाम्बुदे तं भवतु पारिजातकसुरा धन्व अश्वासप्तमुखो विषम् अरिवतो सर्वमङ्गलम्। रामं रमेशं भजे राधरं रामस्य दासोऽस्मयं राम राम रामेति रराय च नमः शिवाय च शिवधरा व्याधि पीडितं कर्म क्षीण गुरुकृपाङ्कित
च मे 31 च मे 33 च मे 28 च पश्वच्च त्रिंशच्च मधुजनिष्ये श्रुतैषां मनुष्य सहस्रपात् स भूमिं सर्वतो श्रुत्वा अत्यतिष्ठदशाङ्गुलम् त्रिपादूर्ध्वयज्ञमहदं तद्मान ससन्त यत्र पूर्वे साध्य विश्वनारायणो ध्याता ध्यानं नारायणगुरुं हृदयं जापदो विश्वाचीर्विश्वतो मुखः किं तद्विश् नमो वयं
तनोजाय सारं भव्यरूपाय मंगलं वृषभध्वजा मंगलं जिजाऊ पुत्राय मंगलात्मने सुवर्णरुद्राजेन्द्र
महाराज की जय।
शिवाय मंगलं तनं वेद आयतन भवति आपो तनवान् भवति यत्नत्राणि वा अपामायतनं भवति आयतनवान् भवानी शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, देवी नारायणी।
भवानी संभाजी महाराज की। हर हर।